हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायची आहे पोकळ्याची भाजी. पोकळ्याची भाजीला सर्वप्रथम निव निवडून घ्यायची किंवा कापून घ्यायची. तीन ते चार वेळा पाण्यात टाकून तिला स्वच्छ धुवून घ्यायची. एक कांदा घ्यायचा, लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, लसूण बारीक कापून घ्यायचा, कांदा कापून घ्यायचा, टोमॅटो कापून घ्यायचा. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं. तेल तापल्यावरती लसूण टाकायचा कापलेला, कांदा टाकायचा. कांदा आणि लसूण मस्त सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा. हे बघा, इथे लसूण आणि कांदा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा जिरं. जिरं जर आधी टाकलं तर ते जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी जिरं नंतर टाकलेलं आहे. आता याच्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून द्यायची आहे. अगदी सात मिनिटात किंवा पाच मिनिटात होऊन जाते ही भाजी, परंतु इतकी टेस्टी लागते आणि अगदी साधी सोपी पद्धतीने खानदेशमध्ये अशा प्रकारची पोकळ्याची भाजी करतात. तर तुम्ही एखाद्या वेळेस तरी करून पाहायची आणि कमेंटमध्ये सांगायचं कशी झाली. तर हे बघा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. कांदा सोनेरी रंगाचा झाल्यावरती आपल्याला कापून घेतलेला टोमॅटो त्याच्यात टाकायचा आहे. टोमॅटोला मस्त मिक्स करायचं. टोमॅटो व्यवस्थित मिक्स झाल्यावरती त्याला थोडासा गळू द्यायचा आहे, म्हणजे त्याला कच्चा नाही राहू द्यायचा. त्याला मिडियम आचेवरती थोडासा शिजवायचा आहे कांदा आणि लसूणमध्ये. त्याच्यावरती आपल्याला आता ही फक्त सिंपल चटणी पावडर टाकलेली आहे, कोणत्याच प्रकारचा मसाला टाकलेला नाही आहे. अर्धा चमचा मी चटणी पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी धुवून घेतलेली पोकळ्याची भाजी त्याच्यात टाकून दिली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कोणी कोणी येथे हिरव्या मिरचीचा वापर करतो, परंतु हिरवी मिरची टाकल्याने भाजी एवढी टेस्टी नाही येत. तुम्ही चटणी पावडर टाकून पहा, अगदी टेस्टी येते भाजी. आता बघा, भाजीला येथे आपोआप पाणी सुटतं, पाणी टाकायची गरज नाही आहे. आपण सुकी भाजी बनवणार आहोत. हे बघा, आता त्याच्यावरती आपण तीन ते चार मिनटं झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण पूर्ण ठेवायचं नाही आहे, अर्धवट झाकण ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया. भाजी आता इथे जवळपास पूर्ण शिजलेली आहे. अजून एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण भाजीमध्ये मीठ टाकतो ना तेव्हा बघायचं, कारण की भाजीमध्ये आधीच मिठाचं प्रमाण असतं ऑलरेडी, भाजीचा गुणधर्मच आहे तो. मीठ थोडंसं कमी टाकायचं जेणेकरून आपली भाजी नंतर खारट नाही होणार. आता बघूया, इथे आपली भाजी पूर्णपणे शिजून गेलेली आहे. कमीत कमी वेळात म्हणजे पाच ते सात मिनिटाच्या आत भाजी मस्त शिजून जाते आणि त्याला ऑलरेडी पाणी पण आलेलं आहे, आपण पाणी टाकलेलं नाही आहे. बघू शकता, गॅसची फ्लेम बंद केली आणि आपली भाजी आता मस्त वरण भातसोबत खायला तयार आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, कढी भातासोबत आपल्याला आता पोकळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने खानदेशमध्ये अशा प्रकारे पोकळ्याची भाजी बनवतात. तर ही क्लिप मी बघा तुम्हाला परत दाखवण्यासाठी त्याच्यात ॲड केलेली आहे. अशा पद्धतीने पोकळ्याची भाजी आमच्या खानदेशमध्ये करतात. तर चला, बाय बाय, खा प्या, स्वस्त राहा.